पाळोदी येथील एका 38 वर्षीय इसमास कोणताही गुन्हा नसताना पुसद शहर पोलीस स्टेशन येथे संशयित म्हणून आणले व जीवघेणी बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर अक्षरशः त्या इसमास दवाखान्यात भरती करावे लागले. प्राप्त माहितीनुसार काही दिवसांपूर्वी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे पाळोदी शेत शिवारामधून विहिरीतील मोटार चोरी झाल्याची घटना घडली होती. या घटनेमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल झाले होते, परंतु संशयित म्हणून 23 जून 2024 रोजी पाळोदी येथील रहिवासी फकीरा वंजारे वय 38 वर्ष यास पुसद शहर पोलीस स्टेशन येथील डीबी पथकातील 4 कर्मचाऱ्यांमार्फत शहर पोलीस स्टेशन येथे बळजबरीने आणण्यात आले व त्यास पोलीस स्टेशन येथे डीबी पथकातील शुद्धोधन भगत व प्रफुल्ल इंगोले याच्यामार्फत जीवघेणी बेदम मारहाण करण्यात आली. या अमानुषपणे केलेल्या मारहाणीत फकीरा अक्षरशः बेशुद्ध पडला. जेव्हा त्यास जाग आली तेव्हा कोणताही पुरावा न सापडल्यामुळे पोलिसांनी त्यास सोडून दिले. पोलिसांच्या मारहाणीचा गंभीर परिणाम फकीरावर झाल्यामुळे त्यास दुसऱ्या दिवशी दवाखान्यात भरती करावे लागले. कोणताही पुरावा नसताना संशयित म्हणून आणलेल्या फकीरास अमानुषपणे केलेल्या मारहाणीबाबत पुसद शहर police station, DYSP office Pusad, SDO office Pusad यांना तक्रार अर्ज देण्यात आला आहे व यामध्ये शुद्धोधन भगत व प्रफुल्ल इंगोले यांच्यावर कडक कारवाई करण्यात व्हावी अशी मागणी संबंधित तक्रारदारांनी केली आहे. यापूर्वीही शुद्धोधन भगत यांच्या विरुद्ध विविध तक्रारी करण्यात आली. पुसद शहरात चर्चा आहे तरी सुद्धा अद्याप पावतो त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही हे विशेष. यात महत्त्वाचे म्हणजे तक्रारदार फकीरा याच्यावर तक्रार मागे घेण्यासाठीही दबाव आणत असल्याचे समजले जात आहे.
दिनांक 23 जून 2024 सकाळी 11 वाजता माझ्या घरी 4 पोलीसवाले आले होते. त्यांनी मला घरून उचलले, पोलीस स्टेशन शहरमध्ये आणले आणि बेदम मारहाण केली. जेव्हा मी विचारलं मला का मारत आहे, तेव्हा त्यांनी 2-3 दिवसाच्या पहिले त्या माझ्या एरियातून मोटर चोरी झाली, त्या संशयाखाली मला आणलेलं आहे. पोलिसांनी माझ्या पायावर दोघांनी पाय ठेवून बेदम मारहाण केली. माझ्या डोक्यात बेल्टने मारले, एवढे मारले की मी बेशुद्ध पडलो. जेव्हा मला होश आला तेव्हा मला समजत नव्हतं काय करायचं. माझ्या भावाला विष्णू जोगदंडे यांचा फोन आला, 5000 रुपये दे, प्रकरण मॅनेज कर, परंतु आम्ही पैसे दिले नाही. आज दिनांक 25 जून 2024 दिवशी पोलीस स्टेशन पुसद शहर, DYSP office, SDO office, SP office Yavatmal आम्ही येथे तक्रार दाखल केलेली आहे. मला मारहाण करणारे एबी पथकातील शुद्धोधन भगत भरपूर इंगोले हे आहे, यांनी मला मारहाण केली. त्याच्या मारहाणीमुळे मला दवाखाना करावा लागला. यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे.
महान्यूज करता Dnyanraj Dhore, यवतमाळ.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित, 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।